आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
सोनाराच्या दुकानात खरेदी करण्याच्या बहाण्याने जाऊन सोनसाखळी चोरून नेणाऱ्या चोरट्याला सिंहगड रोड पोलिसांनी जेरबंद केले आहे. त्याच्याकडून चार चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात यश आले आहे. कपिल जयराम चव्हाण वय 39 वर्षे, राहणार रामचंद्र स्मृती बिल्डिंग, शास्त्रीनगर, कोथरूड असे या चोरट्याचे नाव आहे. त्याच्याकडून पाच सोनसाखळ्या व गुन्हा करताना वापरलेली दुचाकी असा 3,64,480 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. सिंहगड रोडचे दोन आणि चतुःशृंगी व वारजे माळवाडी येथील प्रत्येकी एक असे चार गुन्हे उघडकीस आले आहेत. सिंहगड रोडवरील धायरी येथील सराफी दुकानांमध्ये एकाने सोन्याची चैन खरेदी करण्याचा बहाणा करून ती गळ्यात घालून दुकानदाराची नजर चुकवून तो पसार झाला होता. या गुन्ह्याच्या तपासासाठी पोलीस उपायुक्त संभाजी कदम व सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार यांच्या आदेशाने दोन तपास पथके तयार केली. पोलीस उपनिरीक्षक संतोष भांडवलकर, पोलीस अंमलदार तारू क्षीरसागर मोहिते यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सोनाराच्या दुकानात चोरी करणारा चोरटा कोथरूड परिसरात आहे. त्यादृष्टीने पोलीस पथक कोथरूडमध्ये शोध घेत होते. एका संशयिताला पोलिसांनी पकडले. त्याने कपिल चव्हाण असे नाव सांगितले. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केल्यावर त्याने धायरीत चोरी केल्याची कबुली दिली. अधिक तपासात त्याच्याकडून चार गुन्ह्यातील पाच सोनसाखळ्या हस्तगत करण्यात आल्या आहेत. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त प्रवीणकुमार पाटील, पोलीस उपायुक्त संभाजी कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप दाईंगडे, गुन्हे पोलीस निरीक्षक उत्तम भजनावळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन निकम, पोलीस उपनिरीक्षक संतोष भांडवलकर, पोलीस अंमलदार संजय शिंदे, अण्णा केकाण, उत्तम तारू, पंकज देशमुख, देवा चव्हाण, अमोल पाटील, विकास पांडोळे, शिवाजी क्षीरसागर, राहुल ओलेकर, सागर शेडगे, स्वप्नील मगर, विनायक मोहिते, विकास बांदल यांनी केली.